काल झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 5 ते 7 आमदार फुटलेले आहेत. पण मतदानाच्या आधी काँग्रेसनं हे नाकारलं होतं, मात्र निकाल आला त्या क्षणी नाना पटोले यांनी ही गोष्ट मान्य केली आणि या आमदारांची आता पक्षातून हकालपट्टी होणार आहे. पण मुख्य मुद्दा हाच आहे की हे 5 आमदार कोण आहेत हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, ईशान सिद्दीकी. ईशान सिद्दीकी हे मुंबईतील वांद्र्याचे आमदार आहेत. काही दिवसापूर्वी त्यांचे वडील बाबा सिद्दीकी, जे काँग्रेसचे मोठे नेते होते, त्यांनी अजितदादा गटामध्ये प्रवेश केला. खरं तर अजितदादा यांचा मुंबईमध्ये कसलाही प्रभाव नाही, तरी देखील केवळ अर्थ खातं अजितदादा यांच्याकडे असल्या कारणानं बाबा सिद्दीकी यांनी अजितदादा गटात प्रवेश केला. त्यामुळं कुठेतरी आपली आमदारकी तांत्रिकदृष्ट्या वाचवण्यासाठी ईशान सिद्दीकी हे केवळ नावापुरते काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी काल क्रॉस वोटिंग करून बाहेर भारतीय जनता पक्ष किंवा अजितदादा गटाला मतदान केलं असून कॉंग्रेसचे हे आमदार फुटलेले असून त्यांची लवकरच हकालपट्टी केली जाईल असं नाना पटोले म्हटले आहेत. दुसरं नाव आहे अमरावतीच्या सुलभा खोडके. सुलभा खोडके यांनी देखील क्रॉस वोटिंग केल्याची जोरदार चर्चा आहे. सुलभा खोडके यांचे पती हे अजितदादा गटामध्ये आहेत, ते अमरावतीचे आमदार आहेत. काही दिवसापूर्वी नाना पटोले यांचा अमरावतीमध्ये जेव्हा दौरा होता त्यावेळेस सुलभाताई या प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या नाना पटोले यांच्या दौऱ्यातच अनुपस्थित होत्या. त्यामुळं त्यांचे पती हे अजितदादासोबत असल्या कारणानं त्यांचंही मत फुटलं असण्याची जोरदार चर्चा आहे. तिसरं नाव आहे नांदेडचे जितेश अंतापूरकर. जितेश अंतापूरकर हे रावसाहेब अंतापूरकर यांचे पुत्र असून ते नांदेडमधील देगलूरचे आमदार आहेत. अंतापूरकर हे अशोक चव्हाण यांचे एकनिष्ठ आहेत. ते केवळ नावापुरतेच काँग्रेससोबत असल्याची ही चर्चा आहे. मतदानाच्या आधी काँग्रेसनं बोलावलेल्या बैठकीमध्ये ते अनुपस्थित राहिले, तेव्हापासूनच ते फुटणार याची जोरदार चर्चा सुरू झाली. काल ऐन मतदानाच्या वेळेस त्यांनी काँग्रेसच्या आमदारांसोबत येऊन हे दाखवण्याचा प्रयत्न केला की मी काँग्रेससोबत आहे. मात्र अशोक चव्हाण यांच्या सांगण्यावरून जितेश अंतापूरकर यांनी देखील काँग्रेससोबत गद्दारी केली असल्याची जोरदार चर्चा आहे. चौथं नाव जे समोर येत आहे ते हिरामन खोसकर. खरं तर हिरामन खोसकर यांनी मतदानाच्या पूर्वी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यामुळं त्यांनी नेमकं क्रॉस वोटिंग केलं आहे की नाही हे गोष्ट लवकरच स्पष्ट होणार आहे. परंतु दुसरी जी दोन नावं समोर येत आहेत ती सुद्धा नांदेड जिल्ह्यामधीलच असून नांदेड दक्षिणचे आमदार असणारे मोहनराव हंबर्डे आणि हदगावचे विद्यमान आमदार माधवराव पाटील जवळगावकर या दोघांची नावं येत आहेत. काँग्रेस त्यांची चौकशी करणार असल्याचीही चर्चा आहे. परंतु या दोन आमदारांचं सुद्धा संशयाचं वर्तुळ यांच्याभोवती आलं आहे. त्यामुळं एकूणच काँग्रेसची जी 5 ते 7 मतं फुटलेली आहेत त्यामध्ये ही ईशान सिद्दीकी, सुलभा खोडके, जितेश अंतापूरकर, हिरामन खोसकर, माधवराव पाटील जवळगावकर.